निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात रील्सच्या नावाखाली जीवघेणा स्टंट केल्याचा धक्कादायक प्रकार समोर येऊ लागलाय. मागील आठवड्यात दुचाकीवरून एक तरुणी हात सोडून चालवतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या जीवघेण्या स्टंटचा व्हिडिओ समाज माध्यमांवर बऱ्याच प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यावरून रील्स तयार करणाऱ्या तरुणांवर टीकाही झाली होती. अशातच पुण्याच्या कात्रज भागातून पुन्हा एकदा जीवघेणा स्टंट करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. एका इमारतीच्या टेरेसवरून तरुणी तरुणाच्या हाताला लटकली आहे. अशा जीवघेण्या प्रकारात तरुणीचा जीव जाण्याची शक्यता व्हिडिओमधून दिसतीये. रील्समधून तरुण हा त्या टेरेसवर झोपला. त्याने त्याचा उजवा हात टेरेसवरून खाली सोडलेला दिसतोय. त्या हाताला तरुणी लटकत आहे, तर दुसरा तरुण शेजारी उभा राहून व्हिडिओ काढतोय. टेरेसवर चारही बाजूने कॅमेरे लावण्यात आल्याचंही रील्समधून दिसून येत आहे. हे करत असताना तरुणीचा हात निसटला असता अथवा तरुणाकडून वजन पेललं नसतं तर तरुणी नक्कीच खाली पडली असती, परंतु सुदैवानं अशी काही घटना घडली नाही. परंतु असा जीवघेणा स्टंट करण्यावरून समाज माध्यमात मोठ्या प्रमाणावर टीका होतीये. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.